नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आपला मान्सूनचा अंदाज मान्सून दोन हजार पंचवीसचा. तर मान्सून आपल्या देशामध्ये मान्सून देशामध्ये आपल्या मान्सूनची जी प्रोग्रेस म्हणजे मान्सून कसा येणार आहे, त्यामध्ये मान्सूनचं प्रमाण किती असणार आहे आपल्या देशामध्ये एकूण जर पाहिलं आपण तर राज्यामध्ये, तर मान्सून हा पूर्णतः आपल्या देशामध्ये पडला जाणारा पाऊस असतो. मान्सूनचा पाऊस म्हणजे म्हटलं तर पूर्ण चार महिन्याचा पाऊस, त्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर परतीपर्यंत तो ऑक्टोबरमध्ये सुद्धा पाऊस पडतो. तर म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर चार ते साडे चार महिने हा पाऊस असतो. चार ते साडेचार महिन्यापर्यंत सुद्धा तो लांबला तो चार साडेचार महिन्यापर्यंत एक जूनपासून कधी कधी सुरुवात होते. म्हणजे जर एकंदर पाहिलं आपण तर त्यामध्ये पाऊस कसा राहील तर दोन हजार पंचवीसला शेतकरी मित्रांनो त्यामध्ये पावसाचा मोठा खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी ही पावसाने त्रस्त होणार आहेत. तर पाऊस हा दोन हजार पंचवीसमध्ये अत्यंत जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नदी नाल्याला सुद्धा पूर येणार आहे. तर दोन हजार पंचवीसला पावसाचे आगमन कधी होणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार चो दोन हजार पंचवीसला म्हणजेच आपला मान्सून कधी येणार, तर मान्सून हा जूनच्या जूनच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जोरदार आपल्या राज्यामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. त्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस जूनच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. म्हणजे सोळा सोळा जूनपासून पुढे पाऊस जोरदार स्वरूपाचा आपल्या राज्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. तर सोळा जूनपासून पुढे तर दहा जुलैपर्यंत पाऊस हा राहण्याची राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा आहे. आणि एकंदर पाहिलं आपण तर जुलैमध्ये पाऊस आला, जुलैमध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये बऱ्याच समाधानकारक पाऊस राहणार राहणार आहे. त्यामध्ये सुद्धा पाऊस समाधानकारक राहून तो सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाहनी स्वरूपाचा नदी नालेला सुद्धा पाणी येईल अशा प्रकारे जुलैमध्ये सुद्धा पाऊस पडणार. ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये प्रामुख्याने ऑगस्टमध्ये सतत जास्त खंड पडत असतो बऱ्याच भागा बऱ्याच म्हणजे गेली तीन चार वर्षाच्या नंतर तीन चार वर्षामध्ये एक दोन खंड ऑगस्टमध्ये पडत असतात. पण ऑगस्टमध्ये ह्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला ऑगस्टमध्ये सुद्धा खंड पडेल का, तर ऑगस्टमध्ये खंड पडण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामध्ये ऑगस्टमध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता हा माझा प्राथमिक अंदाज आहे. ऑगस्टमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल दोन हजार पंचवीसमध्ये. आणि ऑगस्टचा जो पाऊस ऑगस्ट म्हणजे अठ्ठावीस ऑगस्टपासून परत दहा सप्टेंबर दहा अठ्ठावीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर या कालावधी मात्रमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. त्या कालावधीमध्ये नदी नाल्याला पूर येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी धरण साठ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाण्यामध्ये वाढ झालेली असेल. काही धरणामधील पाणी सोडावं लागेल, एवढी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे अठ्ठावीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान. तर त्यामध्ये नदी नदी नाल्याला सुद्धा पूर येईल, इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि ह्या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसामुळे नदी नाली तर वाहतीलच आणि पिकाचं सुद्धा नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वड्या का वडे नाले हे वाहून सुद्धा जमिनीमध्ये पिकामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे, एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर शेतकरी हा दोन हजार पंचवीसला त्रस्त होण्याची शक्यता आहे, पावसा पाऊस पावसाने त्रस्त होईल एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर जर पाऊस जर पाहिला आपण तर म्हणजेच दहा सप्टेंबरच्या नंतर दहा सप्टेंबरच्या नंतर पाऊस थोडाफार कमी प्रमाणात होईल, पण पावसाचे प्रमाण जे आहे ते पंधरा सप्टेंबरपर्यंत म्हणजे पाऊस पंधरा सप्टेंबरपर्यंत पाऊस राहील. पंधरा सप्टेंबरपासून पुढे मात्र पाऊस थोडा अजून कमी होईल आणि परत अजून पाऊस बावीस सप्टेंबरपासून परत अजून पुन्हा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. बावीस सप्टेंबर ते परत अजून पुन्हा पाऊस जाईपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बावीस सप्टेंबर किंवा सव्वीस सप्टेंबरपासून पुढे पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस ऑक्टोबर तर सोळा ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच पाऊस हा उशिरा थोडाफार सुरू झालेला आहे. जून दोन हजार पंचवीसचा उशिरा पाऊस सुरू झालेला तो उशिरा जाण्याची शक्यता आहे त्यामध्ये. आणि पावसाने मात्र शेतकरी हा त्रस्त होईल एवढा पाऊस पडण्याची शक्यता. त्यामध्ये पावसाने नुकसानकारक सुद्धा नुकसान सुद्धा होईल. जे पा कमी पावसावर वर येणारे पिके आहेत ते सुद्धा नुकसान, त्यामध्ये त्या पिकाची सुद्धा नुकसान होण्याची शक्यता आहे, एवढ्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण त्याचे कारण की लानिना आणि अल्निनो हे दोन्ही घटक जे महत्त्वाचे जे असतील ते त्यामध्ये ह्यावर्षी लानिना उद्भवण्याची शक्यता आहे. लानिना उद्भवून पण त्यामध्येच जर आपण जर पाहिलं तर लानिना उद्भवल्यानंतर पण त्याच्यामध्ये दोन तीन इफेक्ट महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये हिंद महासागरातील वारे, हिंद महासागरातील वारे आणि अरबी समुद्रातील अरबी समुद्राची जी स्थिती काय आहे त्या आणि पश्चिम बंगालच्या समुद्राची स्थिती म्हणजे त्यामध्ये होणारे परि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचंच महत्त्वाचं तेवढं घटक त्याच्यामध्ये घटक ते अरबी समुद्र आणि बंगालच्या खा बंगालच्या खाडीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प आपल्या भारताकडे खेचून येणार आहे. त्यामध्येच ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर जुलैमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जूनमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस बरंच भरपूर स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं आपण तर तर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरुवात म्हणजे महापूर म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. दोन हजार दोन हजार आठमध्ये दोन हजार आठमध्ये शेतकरी मित्रांनो त्यामध्ये दोन हजार आठमध्ये पावसाचे आगमन आपल्या राज्यामध्ये सात जूनला झालेले होते, बरोबर म्हणजे जे टायमाला झालेले होते. पण दोन हजार आठमध्ये पाऊस हा जो पाऊस मान्सूनचा परतीचा प्रवास जो मान्सूनचा परतीचा प्रवास जून तर त्यामध्ये बारा त्यामध्ये खूप कालावधी कमी त्या त्यामध्ये म्हणजेच बारा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर चौदा सप्टेंबरच या या ह्यामध्येच फक्त तो लगेच ताबडतोब लवकर गेलेला पाऊस सरासरीपेक्षा म्हणजे लईच लवकर गेलेला त्यामध्ये दोन हजार आठमध्ये त्यामध्ये फक्त का पावसाचा कालावधी फक्त तीन दिवस होता आणि पाऊस हा फक्त एकतीस मिलीमीटर पडलेला आहे.
दोन हजार नऊमध्ये दोन हजार नऊमध्ये पाऊस हा सत्तावीस सप्टेंबरला प्र प्रवासाला सुरुवात झालेली आहे दोन हजार नऊमध्ये आणि तो पाच ऑक्टोंबरला आपल्या राज्यातून बऱ्याच राज्याच्या आपल्या बऱ्याच भागातून निघून गेलेला आहे. तो फक्त पाऊस रेंगाळतो पाऊस हा कोकणामध्ये, तर कोकणामध्ये पाऊस रेंगाळतो, पण आपण कोकणामध्ये जर रेंगाळा असला पाऊस तर ते आपण तो दिनांक धरत नाही. तर जवळपास सत्तर टक्के भूभागातून पाऊस गेला तो आपल्या मेडल त्याच्यामध्ये दिनांक धरला जातो. म्हणजेच पाऊस हा विदर्भातून लवकर जातो. विदर्भात त्याच्यानंतर पुन्हा मराठ विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या तिन्ही विभागातून जर पाऊस तो गेला तर तो दिनांक धरला जातो. आणि जर आणि दोन हजार नऊमध्ये सत्तावीस ते पाच ऑक्टोबर त्यामध्ये नऊ दिवसाचा कालावधी होता पावसाचा, त्यामध्ये चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. दोन हजार दहामध्ये सव्वीस जूनला पावसाचं आगमन झालेलं होतं मान्सूनचा पावसाचा दोन हजार दहामध्ये, तर तो पाऊस तेवीस सप्टेंबरला परतीचा प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि तो पाऊस दोन हजार दहामध्ये एकोणतीस सप्टेंबर रोजी मान्सून परतीचा प्रवास मराठवाड्यातून त्याचे गेलेला आहे, मराठवाडा विदर्भातून. तर त्यामध्ये तो पावसाचा कालावधीमध्ये फक्त सात दिवस पाऊस पडला परतीचा प्रवास आणि तो पाऊस हा एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. अशा प्रकारे मी पावसाचे हे केलेले आहे. आणि दोन हजार म्हणजे पूर्ण सांगत बसल्या व्हिडिओ हा मोठा होतो. तर दोन हजार एकवीसमध्ये दोन मान्सूनचा मान्सून दोन जून ते अठरा जून दरम्यानमध्ये जोरदार स्वरूपामध्ये पावसाचं आगमन झालेलं होतं आणि तो परतीचा प्रवास हा वीस सप्टेंबर ते नऊ ऑक्टोबरच्या दरम्यान परतीचा प्रवास सुरू केलेला होता तो महाराष्ट्रातून. तर त्यामध्ये हा वीस दिवसाचा कालावधी होता त्याच्यामध्ये परतीचा प्रवासाचा, म्हणजे वीस ऑक्टोबर वीस सप्टेंबर सॉरी वीस सप्टेंबर ते नऊ ऑक्टोबर हा वीस दिवसाचा, त्या कालावधीमध्ये दोनशे सदुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद माझ्या इथे झालेली आहे. हा अशा प्रकारे मी हे केलेला आहे त्याच्यामध्ये. तर एकूण जर पाहिलं आपण तर शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीसचा मान्सूनचा पाऊस हा जोरदार सरासरीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडण्याची शक्यता आहे. पावसाची कुठेही कमी राहण्याची शक्यता नाही. हा झाला आपला अंदाज. तर आपला अंदाज कसा वाटला? तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.